नव्याने तयार केलेला डांबरी रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा होत असल्याचे ग्रामस्थांनी उघड केले.
नव्यानेच केलेला डांबरी रस्ता चक्क हाताने उखडत असल्याने संताप व्यक्त केला जातोय. लोहा तालुक्यातील पेनूर येथील हा प्रकार आहे. काही दिवसांपूर्वी पेनूर या गावाला जाणाऱ्या रस्त्यावर डांबरीकरण करण्यात आले होते, पण रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट होत आहे. पेनूर येथील गावकऱ्यांनी हा रस्ता चक्क हाताने उखडून दाखवला. हाताने डांबरी रस्ता उखडत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. लोहा तालुक्यात अनेक ठिकाणी रस्त्याची कामं सुरू आहेत, परंतु ठेकेदारांकडून अशा पद्धतीने बोगस कामं होत असल्याचा आरोप आहे. पेनूर येथील नव्याने तयार करण्यात आलेल्या डांबरी रस्त्याच्या कामाची चौकशी करून संबंधित कंत्राटदारावर कारवाई करावी, अशी मागणी पेनूर येथील ग्रामस्थांनी केली आहे.
कर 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 कर.